श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपले Y M three classes या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आज आपण रोजच्या वापरातील इंग्रजी शब्द व त्याचे मराठीमध्ये अर्थ पार्ट थर्ड याचा अभ्यास करणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला शब्द आहे एम I N E, ह्याचा उच्चार होतो माइन. माइनचा मराठीमध्ये अर्थ होतो माझे. दुसरा शब्द आहे डब्ल्यू एच ई एन, ह्याचा उच्चार होतो व्हेन. व्हेनचा मराठीमध्ये अर्थ होतो केव्हा. तिसरा शब्द आहे डब्ल्यू एच ओ एम, ह्याचा उच्चार होतो हुम. मराठीमध्ये अर्थ होतो हुमचा कोणाला. पुढील शब्द आहे S I N C E, ह्याचा उच्चार होतो सिन्स. सिन्सला मराठीमध्ये म्हणतात पासून. पुढील शब्द आहे पुढील शब्द आहे ए एन डी, ह्याचा उच्चार होतो अँड. ह्याला मराठीमध्ये म्हणतात आणि. पुढील शब्द आहे K I N D, kind. काइंडला मराठीमध्ये म्हणतात प्रकार. पुढील शब्द आहे ए टी, ह्याचा उच्चार होतो ॲट. मराठीमध्ये ॲटला म्हणायचं येथे. पुढील शब्द आहे डब्ल्यू ए वाय, ह्याचा उच्चार होतो वे. मराठीमध्ये वेला म्हणायचं मार्ग.
पुढील शब्द आहे डी ओ. उच्चार असा होतो की डू. याचा मराठी अर्थ आहे करणे. पुढील शब्द आहे एफ ए आर. उच्चार होतो फार. फारला मराठीमध्ये म्हणतात दूर. पुढील शब्द आहे टी एच ए एन. उच्चार होतो दॅन. दॅनचा मराठी अर्थ होतो पेक्षा. पुढील शब्द आहे T double O too. Too म्हणजे सुद्धा. पुढील शब्द आहे आय. आयचा मराठी अर्थ होतो मी. पुढील शब्द आहे ए एम. एम. एमला मराठीमध्ये म्हणतात आहे. पुढील शब्द आहे इज. याचा उच्चार असा होतो इज. इजचा मराठी अर्थ आहे आहे. पुढील शब्द आहेत G U E S T guest. Guest म्हणजे पाहुणे. पुढील शब्द आहे T E A C H E R. उच्चार होतो टीचर. टीचर म्हणजे शिक्षक. पुढील शब्द आहे D O C T O R. उच्चार होतो डॉक्टर. डॉक्टर म्हणजे डॉक्टर. पुढील शब्द आहे N U R S E. उच्चार होतो नर्स. नर्सला मराठीमध्ये म्हणतात परिचारिका.
पुढील शब्द आहे C R I M I N A L. उच्चार होतो क्रिमिनल. क्रिमिनल म्हणजे गुन्हेगार. पुढील शब्द आहे W R I T E R. उच्चार होतो रायटर. रायटरचा मराठीमध्ये अर्थ होतो लेखक. पुढील शब्द आहे T A I L O R. उच्चार होतो टेलर. टेलरचा मराठीमध्ये अर्थ होतो शिंपी. पुढील शब्द आहे W E R E B Y. उच्चार होतो वेअर बाय. वेअर बायचा मराठीमध्ये अर्थ होतो ज्या योगे. पुढील शब्द आहे T H E R E B Y. उच्चार होतो there by. There बायचा मराठीमध्ये अर्थ होतो त्याद्वारे. पुढील शब्द आहे T H E N C E. उच्चार होतो देन्स. देन्सला मराठीमध्ये म्हणायचं तिथून. पुढील शब्द आहे V A L U A B L E. Valuable. व्हॅल्युएबलचा अर्थ आहे मौल्यवान.
पुढील शब्द आहे B R I G H T. उच्चार होतो ब्राईट. ब्राईटचा मराठीमध्ये अर्थ होतो तेजस्वी किंवा हुशार. पुढील शब्द आहे P R I V A T E. उच्चार होतो प्रायव्हेट. प्रायव्हेट म्हणजे खाजगी. पुढील शब्द आहे O W N, own. Own म्हणजे स्वतःचे. पुढील शब्द आहे Q U I C K. उच्चार होतो क्विक. क्विक म्हणजे जलद किंवा लवकर. पुढील शब्द आहे S E C R E T. उच्चार होतो सिक्रेट. सिक्रेट म्हणजे गुप्त किंवा रहस्य. पुढील शब्द आहे S E C U R E, secure. Secure म्हणजे सुरक्षित. पुढील शब्द आहे रेग्युलर. रेग्युलर. रेग्युलरचा मराठी अर्थ आहे नियमित. पुढील शब्द आहे C H E A P. उच्चार होतो चीप. चीपचा मराठीमध्ये अर्थ होतो स्वस्त. पुढील शब्द आहे P R O P E R. उच्चार होतो प्रॉपर. प्रॉपर म्हणजे उचित किंवा योग्य.
पुढील शब्द आहे R E S P E C T, respect. Respect मराठीमध्ये अर्थ होतो आदर. पुढील शब्द आहे F A V O U R, favour. फेवरचा मराठी अर्थ होतो उपकार. पुढील शब्द आहे डी ई एन वाय, उच्चार होतो डिनाय. उच्चार होतो डिनाय. डिनाय म्हणजे नकार देणे. पुढील शब्द आहे सिम्पलचा मराठी अर्थ आहे साधा. पुढील शब्द आहे A B L E, able. एबलचा मराठी अर्थ आहे एखादी गोष्ट करण्याची ताकद. पुढील शब्द आहे A B N O R M A L, abnormal. Abnormal म्हणजे अस्वाभाविक. पुढील शब्द आहे A B O L I S H, abolish. अबॉलिशचा मराठी अर्थ आहे नष्ट करणे. पुढील शब्द आहे A B O U T, उच्चार होतो अबाउट. अबाउटचा मराठी अर्थ आहे विषयी किंवा बाबत.
पुढील शब्द आहे A B R E A S T abreast. याचा मराठी अर्थ आहे बरोबरीने. पुढील शब्द आहे A B R I D G E. उच्चार होतो अब्रिज. अब्रिजला मराठीमध्ये म्हणतात संक्षिप्त रूपात देणे. पुढील शब्द आहे A B R U P T. उच्चार होतो अब्रट. अब्रप्ट. अब्रप्टचा मराठी अर्थ होतो एकाएकी किंवा अचानक. पुढील शब्द आहे A B S T R A C T abstract. अबस्ट्रॅक्टला मराठीमध्ये म्हणतात प्रत्यक्ष अस्तित्व प्रत्यक्ष अस्तित्व नसलेला. पुढील शब्द आहे A B O V E above. Above म्हणजे वरती. B E L O W below म्हणजे खाली. F A R M E R farmer. Farmer म्हणजे शेतकरी.
पुढील शब्द आहे A B S O R B, absorb. Absorb म्हणजे शोषून घेणे. लास्ट शब्द आहे D O W N, down. Down म्हणजे खाली. अशा प्रकारे आज आपण पार्ट थर्डमध्ये इंग्रजी शब्द व त्याचे मराठीतील अर्थ याचा अभ्यास केला. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपलं मत मांडायचं असेल तर कमेंट करा व आपल्या वाय एम थ्री क्लासेस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेल प्रेस करून ऑल ह्या बटनावरती क्लिक करा. Thank you.